छोटे छोटे उप उपक्रम परिवर्तन घडवितात. एस टी तडसे. एकतरी वृक्ष देऊन वाढदिवस साजरा करावा हा उपक्रम आपल्या गावात राबवला जात आहे. त्याचे फलित आज खटकाळ स्मशानभूमीला हिरवळ पसरवली गेली. जणू बागेचे रूप आले. राबवताना जरीही छोटे छोटे उपक्रम वाटत असले तरीही भविष्यात हे परिवर्तन घडवित असतात, असे मत एस टी तडसे ग्रामविकास अधिकारी यांनी सत्कार समारंभाच्या निकिता निमित्ताने व्यक्त केले. नवक्रांती दुर्गा उत्सव मंडळ मांडवा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी दुर्गा उत्सर्जनाच्या वेळी डीजेचा खर्च टाळून गावातील सार्वजनिक ठिकाणी दोन लाख रुपयाचे प्रवेशद्वारासहित तारकुंपण करून एक आदर्श निर्माण केला. या उपक्रमाला कौतुकाची थाप म्हणून ग्रामपंचायतीने नवक्रांती दुर्गा उत्सव मंडळाचा संपूर्ण पदाधिकारी मंडळींचा सत्कार केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय राठोड, उपसरपंच दत्तराव पुलाते, पोलीस पाटील वसंत आडे, सोसायटीचे अध्यक्ष रमेश ढोले, दादाराव पुलाते, दशरथ राठोड, गजानन आबाळे, ग्रामपंचायतीचे कर्मचारी प्रदुमन आबाळे, राहुल जाधव इत्यादी मंडळी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळू धाड यांनी केले, तर आभार कैलास राठोड यांनी मानले.
दुर्गा उत्सव मंडळ मांडवा यांचे ग्रामपंचायत कार्यालय मांडवाच्या वतीने नाविन्यपूर्ण उपक्रम स्तुत्य उपक्रमास त्यांचे स्तुत्यपूर्ण उपक्रमास ग्रामपंचायत मांडवाच्या वतीने हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. ग्रामपंचायत मांडवा येथे नवक्रांती दुर्गा उत्सव मंडळाच्या माध्यमातून मांडवा येथील गावकऱ्यांनी लोकसहभागातून सर्व सुविधा युक्त स्मशानभूमी चौक सुशोभीकरण आदर्श निर्माण केला आहे. गावात जिजाऊ दुर्गा उत्सव मंडळ, नवक्रांती दुर्गा उत्सव मंडळ, वसंत दुर्गा मंडळ, जय लहुजी दुर्गा मंडळ यांनी घटस्थापना करून दुर्गा उत्सव दुर्गा उत्सव उत्साहात साजरा केला आहे. या नऊ दिवस नऊ नऊ दिवस नऊ दिवसाची आराधना केल्यानंतर विसर्जनाच्या वेळी एक रंगड्या साड्या तरुण मंडळीने टी शर्ट, डीजे, पारंपरिक वाद्य इत्यादीच्या माध्यमातून ग्रा देवी देवतेची मिरवणूक काढण्यात आली. परंतु या मिरवणुकीमध्ये डीजेचा वापर न करता, डीजेवर खर्च न करता, डीजेवरचा खर्च कमी करून यांनी एक ग्रामपंचायत मांडवा या ठिकाणी या गावामध्ये नवक्रांती दुर्गा उत्सव मंडळाने एक आदर्श निर्माण केला की तो असा की सार्वजनिक ठिकाणी आपल्या ज्या नऊ दिवसामध्ये जे काही लोकवर्गणी गोळा होते किंवा जे लोक वर्गणी गोळा केला जाते त्या वर्गणीच्या माध्यमातून जी काही रक्कम आहे, उर्वरित रक्कम, ती सार्वजनिक ठिकाणी तारकुंपणा करता त्यांनी वापरलेली आहे. या नाविन्यपूर्ण स्तुत्य उपक्रमास ग्रामपंचायत मांडवा यांच्या वतीने या नवक्रांती दुर्गा उत्सव मंडळाचे मी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं त्या अध्यक्ष, सचिव व सर्व सन्माननीय मंडळीचे ग्रामपंचायत कार्यालय कार्यालयाच्या मार्फत मी त्यांचे या नाविन्यपूर्ण उपक्रमास शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढच्या वर्षीसुद्धा आणि अजून वेगळा उपक्रम त्यांनी राबवावा असं मी या ठिकाणी ग्रामपंचायत मांडवाच्या वतीनं शुभेच्छा.